आता आपण हे पाहणार आहोत की Tableauमध्ये Dashboard कसा बनवायचा. जर तुमच्याकडे सगळे चार्ट्स रेडी असतील, ज्या काही कॉम्बिनेशन्समध्ये तुम्हाला पाहिजे आहेत, तर विश्वास ठेवा, Dashboard बनवायला फक्त 5 मिनिट लागतात. आणि हा बेसिक Dashboard आहे. ॲडव्हान्स Dashboard असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला KPI सुद्धा बनवावे लागतात. पण जर तुम्ही नुसतं इनिशियली प्रॅक्टिससाठी Dashboard बनवत असाल तर मी हे तुम्हाला सांगेल की आधी तुम्ही बेसिक ग्राफ चार्ट करा, चार्टची प्रॅक्टिस करा आणि त्याच्यानंतर Dashboard बनवायला घ्या. तर आता हे सगळे जे आधीच आपण बनवलेले चार्ट्स आहेत हे वापरून मी Dashboard बनवणार आहे सुपर स्टोअरच्या डेटासाठी. तर त्याच्यासाठी तुम्हाला क्लिक करायचं आहे इथे Dashboardवरती. हे जे आहे हे शीटसाठी आहे आणि ह्याच्या जवळ जे आहे ते Dashboardसाठी. ह्याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला इथे लिहून येईल Dashboard 1. आता ह्याची साईज जी आहे ती डिफॉल्ट थोडी कमी असते. मग आपण काय करायचं, इथे डाव्या बाजूला साईज नावाचा एक सेक्शन दिसतो, इथे क्लिक करायचं आणि इथे ही जी विड्थ दिसते ही वाढवायची. मी फक्त ॲरो की वापरून ह्याला वाढवते आणि तुम्ही पाहताय की ती साईज वाढत जाते. आता मी एवढी ठेवते. त्याच्यानंतर मी आता ठरवणार आहे की ह्याच्यामध्ये मला कुठले कुठले ग्राफ पाहिजेत. आता मी ह्याच्यामध्ये बार चार्ट घेणार आहे. नुसता ड्रॅग अँड ड्रॉप केला मी आणि ऑटोमॅटिकली त्या एरियामध्ये तो ग्राफ बसणार आहे. Let's say मला लॉलीपॉप चार्ट पाहिजे आणि तो पण मी ड्रॅग अँड ड्रॉप केला आहे त्याच्या बाजूला. आणि तुम्हाला इथे काहीच फॉर्मॅटिंग करावं लागत नाही आहे, हे सगळं ऑटोमॅटिकली ॲडजस्ट होतं आहे. Let's say मला वॉटरफॉल पण पाहिजे आणि इथे खाली पाहिजे आणि त्याच्यानंतर मला पाहिजे आहे Pie चार्ट, जो की मी इकडे टाकते. सो असा काही Dashboard मला पाहिजे, पण मला हे कलर कोडिंग नको आहे. तर इथे ॲरोवरती क्लिक करून तुम्ही हे काढू शकता. तुम्ही म्हणू शकता डिलीट कंटेनर, काही हरकत नाही. पण समजा मला इथे रिजनप्रमाणे फिल्टर पाहिजे, तर आपण फिल्टर नाही बनवलेला आहे कुठल्याच ग्राफसाठी, कुठल्याच चार्टसाठी. मग त्यासाठी आपल्याला आधी फिल्टर बनवून घ्यावं लागतं. समजा आपण पाय चार्टवरती जाऊन फिल्टर बनवूया. मग मी पाय चार्टवरती जाईल आणि इथे मला रिजनचा फिल्टर बनवायचा आहे, म्हणून मी रिजनकडे जाईल, ॲरोवर क्लिक करेल आणि इथे ऑप्शन आहे शो फिल्टर, मी ह्याच्यावर क्लिक करेल. तुम्ही इथं पाहिलं असेल, जसं तुम्ही त्याला फिल्टर बनवलं इथे तुम्हाला काही ऑप्शन आले. आता इथे तुम्ही टेस्ट करून पाहू शकता की ज्या ऑप्शन्स आपण क्लिक करत चाललोय त्यानुसार इथे जो डेटा आहे तो चेंज होतोय. आता आपण Dashboardकडे येऊयात. आता हा जो Pie चार्ट आहे हा अपडेटेड नाही आहे, म्हणून इथे फिल्टर आलेला नाही आहे. आता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्याला रिमूव्ह करून सोपा वे इथून रिमूव्ह करा आणि परत एकदा टाका, तुमचा फिल्टर येईल. इथे मी Pie चार्ट शोधतेय. आता तुम्ही पाहिलं असेल की जसं मी इथे क्लिक केलं इथे मला रिजनचा फिल्टर आलेला आहे. आता एक गंमत पहा की हा जो फिल्टर आहे हा फक्त पाय चार्टला चालतोय, पण मला असं नकोय. मला हा जो फिल्टर आहे हा सगळ्या चार्ट्सना अप्लाय करून पाहिजे. मग आपण काय करणार आहोत, या फिल्टरला सिलेक्ट करणार, इथे तो बॉक्स दिसेल, इथे तुम्हाला एक ॲरो दिसेल, त्याच्यावर क्लिक करणार आहे आणि आपण म्हणणार आहे अप्लाय टू वर्कशीट. मग आपण इथे म्हणू शकतो only this worksheet or selected worksheet आपण सिलेक्ट करू शकतो. तर मला या Dashboardवर जितके आहेत त्याला पाहिजे, म्हणून मी म्हणणार आहे select on all dashboard, select all on dashboard आणि इथं ओके म्हणणार आहे. हा वाला सेक्शन मला नको आहे, मी ह्यातनं काढून टाकते. हे पण मला नको आहे, मी हे काढून टाकणार आहे. त्याच्यानंतर मी टेस्ट करणार आहे माझा फिल्टर सगळ्या चार्टसाठी चालतोय की नाही चालत. तर तुम्ही पाहत असाल तर माझा फिल्टर सगळ्या चार्टसाठी चालतोय. अशा प्रकारे तुम्ही 5 मिनिटापेक्षाही कमी वेळामध्ये Dashboard बनवू शकता.